मित्रांनो, मी वायंगणीला जाणार होतो, पण वायंगणीला गेलेलो नाही आहे. इकडे वेंगुर्ल्याला आलो आहे आपण साईडला, कारण थकायला झालं सकाळी इकडे, त्याच्यामुळे वायंगणीला जायचं टाळलं. कदाचित उद्या बोट fishing साठी जाऊ आपण. मित्रांनो, काहीतरी आहे लाईनवर. स्टिंगरे आहे काय? अच्छा गावात हा येईल आहे. मित्रांनो, या बघा काय लागला. मायला हा एवढा मोठा ईल लागलाय. गेली लाईन. तर ह्याचं काय करायचं? हुक कसा काढायचा ह्याचा? बाप रे बाप, जाऊ दे, मरू देत.
हुक निघण्यासारखा आहे तो, पण हा पेटोळे मारतोय. चावला तर लफड करेल. जा पाण्याच्या दिशेने जा बाबा. त्याचा हुक पण निघालाय. इकडे समोर मित्रांनो दगड आहेत, रॉक्स आहेत, म्हणून मी इथे मारतोय. रेड स्नॅपर किंवा इतर मासे लागू शकतात इकडे आणि त्याचीच अपेक्षा आहे मला. मित्रांनो मासा परत लागलाय आणि हा हा पण इलस आहे असं वाटतंय. हे ईल काढायला आपण इथे आलोय काय? <laughs> साल्याने वाट लावून टाकली लाईनची. मित्रांनो लाईनची छड करून टाकली याने. काय खरं नाही बाबा आज. मित्रांनो लाईनवर परत काहीतरी आहे आणि हे मोठं आहे काहीतरी, पळत नाही आहे स्ट्रेट. आईच्या गावात हा इलच आहे, तिसरा इल आहे हा. श श श श श श हे इथे काय इलची वस्ती आहे की काय? साईज बघा काय आहे ती. आईला ए थांब रे, मारू नकोस.
पीळ मारला की लाईन ची आई छेड झाली म्हणून समजायची. काय खरं नाही. टाकले टाकले हे इल लागतायत. रेड स्नॅपर आणि गेले कुठे? <laughs> मित्रांनो, इकडे समोर दगड दिसायला लागलेत. ॲक्च्युली इथे मोठे मासे लागले पाहिजे होते. ईल लागले आपल्याला, ते पण मोठेच आहेत. पण ॲक्च्युली रेड स्नॅपर वगैरे इथे लागणार लागतो. पाणी अजून भरायला सुरुवात झालेली नाही. येस, रॉडवर कोणतरी आहे. मित्रांनो, परत हा ईल लागलाय, कारण हा हलत नाही. मासा कसा पळतो इकडे तिकडे तसा पळत नाही आहे, त्याच्यामुळे हा शंभर टक्के ईल असणार. ईल नसेल तर नाही नाही ईलच आहे तो. आई शपथ, चार चौथा ईल काढला आपण. ईल मास्टर झालो आपण आज. मुंबईमध्ये असलो की आपण धुमा मास्टर असतो, गावात येऊन ईल मास्टर झालेलो आहोत. आईला रे पाण्याच्या दिशेने चाललाय तो. चार ईल मित्रांनो पकडले आपण आतापर्यंत. आता मला वाटतं सोडी यायला जगेला. कलप्पा कटप्पा कुठे गेले सगळे? हो हो. मित्रांनो परत ईल लागलाय पाचवा. च्या माईला. अरे बाबांनो, त्या माशाने बाकीच्या माशांना पळवून लावलं वाटतं. <coughs> ये क्या है, ये क्या देखने को मिल रहा है? हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे भगवान. पाच ईल आतापर्यंत back to back आपण काढलेत. त्या पाच ईलच्या मध्ये एखादा वेगळा मासा लागला असता तरी तो चालला असता, कारण इकडे मिळणार ते मोठं मिळणार. काय करायचं बरं मित्रांनो, हा रॉड बऱ्याच लोकांना माहिती आहे, परत सांगतो, हा कापेरलांचा रॉड आहे.
अडकला, मजबूत अडकला, आता तर येणार नाही. तर मित्रांनो, हा कापेरलानचा रॉड आहे. हे बघा, इथे लिहिला आहे कापेरलान सी बोट म्हणून रॉड होता आणि हा रॉड आता आउट ऑफ स्टॉक झाला आहे. डेकॅथलॉन स्पोर्ट्सचे जे दुकान आहे त्याच्यामध्ये हा मिळतो. मिळत आत्ता मिळत नाही, पण हा वेगळा याचा अपडेट व्हर्जन मिळते. One twenty gram lure capacity आहे याची, चांगली कॅपॅसिटी आहे आणि हेवी ॲक्शन रॉड आहे. ओहो, आईच्या गावात तोडावं लागलं. हेवी ॲक्शन रॉड आहे हा आणि कॅपॅसिटी पण याची हेवीच आहे. हे जे रीळ बघताय तुम्ही, हे चायना कंपनीचं रीळ आहे. ह्याचा हँडल जो आहे तो पॉवर हँडल आहे, नॉब पॉवर नाही आहे, पॉवर टाईपच आहे पण तो छोटा आहे. हँडल मात्र ह्याचं पॉवर हँडल आहे. पण मित्रांनो, चायनीज रीळ घेण्यासाठी मी तुम्हाला रिकमेंड करणार नाही. त्याचं कारण सांगतो. हे रीळ ओव्हरऑल ठीक आहे, पण याचे स्क्रू इकडे तुम्हाला दिसत असतील तर हे सडत चालले आहेत. सॉल्ट वॉटरसाठी तर मित्रांनो अजिबात कामाचं नाही आहे, पण इथे आपल्याला लॉंग कास्ट करायला पाहिजे आणि शिमानो नासकी इथे वापरण्यात काय अर्थ नाही. मागे एक वेळ मी वापरलं होतं, ते खराब होईल. आणि दुसरं जे रीळ आहे आपलं Okuma Safina Pro six thousand, त्याच्यामध्ये ब्रेड आहे, ती ट्रॉलिंगसाठी ठेवली आहे त्याच्यात मी, आणि ती जाड आहे, ती पण इथे लॉंग कास्ट होणार नाही, म्हणून हे रीळ इथे मी वापरतोय. मित्रांनो, आज रेकॉर्ड झालाय आपला, सहावा ईल लागलाय.
हे ईल त्या बिळामध्ये असतात लपलेले आणि हे वासाने येतात. ॲक्च्युली बांगडे किंवा तारली त्याचा वास खूप येतो. सहावा ईल आहे आणि त्याने काशी करूनच आला येतो लाईनची. हे बघा कसं याने स्वतःला लपेटून घेतलाय. मित्रांनो, back to back सहा ईल काढलेत आपण आणि लाईनची वगैरे वाट लावून टाकतायत ते. ॲक्च्युली रॉड मी तिथे होल्ड करून ठेवला होता पाईपामध्ये आणि मासा लागला होता आधीच, पिळवटून घेतलं त्याने स्वतःला. रॉडच्या हालचालीवरून पण माहिती पडते की हा कुठला मासा आहे तो. मित्रांनो, हा मासा असा पळत नाही, हा एकतर गोल फिरतो जागेवर. एक बाईट हवाय ओढून नेणारा. मित्रांनो, बहुतेक सातवा हिचांड लागलेला आहे. काय करूया, fishing बंद करूया, कारण हा पण पळत नाही, आपण तसाच येतोय. हे बेट्सचा परिणाम आहे का काय मला कळत नाही. शा, यांची पूर्ण फॅमिली संपवून टाकली वाटतं मी आज. मित्रांनो, इकडे पाऊस आला. <laughs> आपलं नशीबच गांडू झालेलं आहे. जेव्हा जेव्हा आपण गावी येतो त्यावेळेला हे वातावरण असं बदलतं. इथून आता एक ड्रोन गेला, कोणतरी ड्रोनने शूट करतोय.
मित्रांनो, गावी यायचं म्हटलं तर प्लॅन करून येता येत नाही. आता ह्याच्या पुढे मला वाटतं प्लॅन करून यावं लागेल. परत मला वाटतं हे चांड लागलाय. इकडे आलो आपण. हम्म, हे चांडच आहे ते. हे सांड आहे की कचरा आहे काही कळत नाही. बहुतेक कचरा असणार. काय आहे, काय आहे हे? बहुतेक कचरा आहे असं वाटतंय. चड्डी, चड्डी नाही, प्लास्टिकची पिशवी. कॅमेरा वाचवावा लागेल. आपलं मोबाईल सेफ झोनमध्ये आहे गाडीच्या डिकीत. फक्त हा कॅमेरा एक. मित्रांनो, जबरदस्त व्ह्यू आहे इकडचा. थोडंसं ढग वर आलेत, काळोख झाल्यासारखं वाटतंय. मला वाटतं आज आपण थांबूया आणि उद्या बघू आपला दिवस कसा जातोय ते. एक जरी मासा वेगळा लागला असता तरी बरं झालं असतं.